नमस्कार मित्रांनो, अनेक सुप्रसिद्ध नाटक, चित्रपट तसेच मालिकेत काम करत कलाविश्वात आपलं स्थान निर्माण करणाऱ्या एका ज्येष्ठ अभिनेत्याचे कर्करोगाने निधन झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत ते ज्येष्ठ अभिनेते व काय आहे संपूर्ण माहिती. मित्रांनो, सुप्रसिद्ध अभिनेते milind safai यांनी या जगाचा निरोप घेतला आहे. त्यांच्या निधनाने मालिका विश्वासह सिनेविश्वातही मोठी पोकळी निर्माण झाली आहे. त्यांनी आई कुठे काय करते या मालिकेत महत्त्वपूर्ण पात्र साकारले होते. तसेच त्यांनी पुढचं पाऊल, सांग तू आहेस का या मालिकेत देखील महत्त्वपूर्ण पात्रात ते झळकले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार गेल्या अनेक वर्षांपासून ते कर्करोगाशी झुंज देत होते. मात्र त्यांची ही झुंज अखेर अपयशी ठरली आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे या दिग्गज अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली. असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Manoranjan T V या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.